चला तर मग आज आपण Bombay Karachi halwa घरच्या घरी कसे बनवायचे हे शिकूया. चला तर मग आज आपण बनवूया Bombay Karachi halwa. त्यासाठी मी अर्धा कप कॉर्नफ्लोअर घेतला आहे. त्याच वाटीने 1 कप मी पाणी घालत आहे व याचे एक स्मूथ बॅटर आपल्याला बनवून घ्यायचे आहे. असे पूर्णपणे मिक्स करून घेऊया. कढईमध्ये आपण त्याच वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे. त्यात 1 वाटी पाणी घालून आपल्याला एक तारचा पाक बनवायचा आहे. आता या पाकीत थोडासा खायचा कलर आपण घालत आहे. आता पाक उकळत आहे, त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण घालूया. मिश्रण घालताना ढवळून घाला, कारण कॉर्नफ्लॉवर तळाला बसते. आता कंटिन्युअसली आपल्याला याला ढवळत राहायचे आहे. हे पहा, हळूहळू मिश्रण घट्ट होत आहे. गॅस बारीकच ठेवा. हे पहा, आपले मिश्रण अगदी ट्रान्सपरंट अशा प्रकारे दिसत आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं तूप घालूया. तुपाने आपल्या हलवाला एक चकाकी येते. आता यामध्ये आपण थोडेसे मगज बी घालूया, थोडेसे ड्रायफ्रुट्स घालूया, थोडेसे इलायची पावडर घालूया. अशा प्रकारे मिश्रणाला उकळी येत आहे. आपण पाहत असाल मिश्रण आता पहा किती घट्ट झालेले आहे. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी झाली की आपले मिश्रण रेडी आहे. लगेचच आपण एका तूप लावलेल्या भांड्यामध्ये याला ट्रान्सफर करूया. मी या भांड्याला तूप लावून घेतले आहे. आता आपले मिश्रण यात ओतूया. अशा प्रकारे आता याला आपण 1-2 तास थंड होण्यासाठी ठेवून देऊया. याच्यावरून आणखी थोडेसे आपले मिश्रण आता पूर्णपणे थंड झाले आहे. अशा प्रकारे काढून घेऊया. याला आपण आता सीधा करूया. आता आपण याच्या वड्या पाडूया. पहा, अशा प्रकारे किती सॉफ्ट झालेला आहे. मी याला आपल्याला तोडूनही दाखवते.